हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून नाही, डायरेक्ट गुड इव्हिनिंग. तर आज काही व्लॉग बनवायचा नव्हता. तर आज व्लॉग बनवण्याचं कारण आता तिला म्हणजे आमचे नानाची पोरं ना, त्यांची तर आले आम्ही, कारण की तिचा एक स्कूलमध्ये प्रयोग बनवायचा होता मॅथ्सचा. तर तो प्रयोग तर बनवून झालेला, तिला थोडी हेल्प केली. तर तुम्हाला दाखवता बघा तो प्रयोग. आणि जरा ती काहीतरी तिला इन्फॉर्मेशन पण मी बोलायला सांगेन, तर ती बोलल. त्याच्या मागे घेतलेले कष्ट पण तुम्हाला मी दाखवतो, तर बघा यो प्रयोग. तर आता यो कसा याचा यूज करायचा, तर तुला मी माहिती सांगायला सांगता. ती माहिती ती चुकल ते पण व्हिडिओ मी टाकेन कॉमेडी. तर तुम्ही आता बघा. काही ब्लॉग बनवता नव्हता तरी पण जाऊ दे. बिचारे बोलतो ब्लॉग बनव, ही बोलतो ब्लॉग बनव, ही बोलतो ब्लॉग बनव बनव. ही बोलतो ब्लॉग बनव. कशी होती रिॲक्शन? यावं काही ते एक मी स्टिकर टाकीनच, टाकला असेल आता मी. कसा वाटत स्टिकर हिच्याला बरोबर होतं का बघा.
मी नाही सांगला काही त्याला मारीन मी.
हा, हिचा एक डायलॉग माहिती आहे का? हिचा डायलॉग माहिती आहे का तुम्हाला? सांग हिचा डायलॉग. आणि दुसरा निक्की तांबोलीचा.
बाई, काय प्रकार!
तुमच्या नानाची टांगचा प्रकार.
आता
बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार? बाई.
कसा कसा एक एक ऍक्टिंग आहे ना. तर आता झालेला बऱ्यापैकी. हे बघा पसारा, हे तर काही नाही, काल जास्ती पसारा होता.
तो पण पूर्ण मिनी एकटीने उचललाय तो पसारा आणि मिनी खूप मेहनत घेतलेली आहे.
यो कसं चमकतो? आता थांबा, तुम्हाला नाणी दाखवतो.
बिचारी कारेले मचकंदे, कारेले मचकंदे.
ग कारल्याची रेसिपी बघत नाही करत, रेसिपी बघत युट्यूबला होऊन दे ग.
जाऊ दे ग, थांब यो गणपती.
ग हा?
गणपती बाप्पा ओढस. तर काही बघा. नमस्कार, माझे नाव कार्तिकी पद्माकर म्हात्रे. मी आत्ता आठवी याची विद्यार्थिनी बोलते. आमच्या प्रयोगाचं नाव आहे संख्याचक्र. या प्रयोगात आम्ही ज्या मुलांना बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार येत नाही त्यांच्यासाठी आम्ही सोपी पद्धत घेऊन आलेलो आहोत. सोपी पद्धत घेऊन आलेलो आहोत. हां.
परत कशा. कार्तिकी पद्माकर म्हात्रे. मी आता आठवीची विद्यार्थिनी आहे. आमच्या प्रयोगाचं नाव आहे संख्याचक्र. कार्तिकी पद्माकर म्हात्रे. मी आता एक चुप बस ना, ब्लॉग बनवतो तू मम्मी.
ते प्रयोग लावायचं.
माझे नाव कार्तिकी पद्माकर म्हात्रे.
होय.
मी आता आठवी अची विद्यार्थिनी आहे.
हा.
अशी
ए, गप बसा.
छोटे थांब ना, सांग. बोल. बोलू का?
बोल. हा, राहू दे, राहू दे.
रमले चल.
नमस्कार.
बघून का बोलत?
माझे नाव कार्तिकी पद्माकर म्हात्रे आहे. मी आता आठवीची विद्यार्थिनी आहे.
आठवी विद्यार्थिनी.
मी तुम्हाला काही सांगते ते तुम्ही ऐका. सॉरी, सॉरी, परत परत.
3 weeks later, many months later.
नमस्कार, माझे नाव कार्तिक पद्माकर म्हात्रे. मी आता आठवीची विद्यार्थिनी आहे. आम्ही जे प्रयोग बनवलेला आहे त्याचं नाव आहे संख्याचक्र. त्याचं नाव आहे संख्याचक्र. आम्ही ज्या पोरांना बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार येत नाही त्या मुलांसाठी सोप्या आणि साध्या पद्धतीचे एक गेम घेऊन आलो आहे. त्याचा आपण कसा वापर करायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता बघा, आता 9 वजा 3, 9 मधनं 3
घालवायचे. लिहिली तसा.
9 मधनं 3 गेले तर 6 राहतात.
इंग्लिश मध्ये लिहायचं.
6 राहतात.
मग ते
आणि ते खोडता पण येतात आपल्याला. आता माझ्याकडे रुमाल नाही म्हणून ते आपल्याला खोडता पण येतात.
मग आता अधिक.
आता अधिकचं तुम्हाला दाखवते.
दुसरी संख्या बदल.
आता मी तुम्हाला दाखवते 7 आणि 5, 12.
12.
आता मी
बस बस, तर तुला
अशा प्रकारे हा माझा प्रयोग आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सांगा. धन्यवाद.
धन्यपादम नाही का?
का बोलली?
धन्यपादम.
हिला ना, ही आता 2 दिवस शाळेत नाही जाणार. पण ती शाळेत, कारण की तिला
कारण की तिला जुलाब लागलेले आहेत.
हिला 2 दिवस शाळेत जाणार नाही ते टाक्या भरणार.
तिने सरांना सांगितलं, जर तुमच्या टाक्या भरल्या तर आमच्यावर जबाबदार नाही, म्हणून ती बोलले शाळेत नाही येणार.
चला.
तर तुम्हाला आवडला असेल माझा प्रयोग तर नक्कीच सांगा.
हो नाही.
आणि कमेंटमध्ये
हिचा आहे ना नुसती,
हिचा प्रयोग कसा वाटला?
जर हिचा प्रयोग आवडला असेल तर कमेंट मध्ये संडास लिहा.
ए करतो तोपर्यंत तुम्हाला मी इकडचं बाहेरचं दाखवता. या आमच्या इकडचा बाहेरचा. हे बघा, यो सगळ्यात जुना घर आमच्या इथं. तर त्याच्यात आता इथं कोण राहत नाही. हे बघा, हा नानी जवळ.
आईस्टेक म्हणे बाय.
हे बघ, इथं बघा, सगळ्यात जुना घर आहे यो.
म्हणा या नाला.
तर
पक्का आयो.
इथं
दादा.
इथं आम्ही राहतो बिल्डिंग दुसऱ्या माल्यावर, ते साईडला. तर आजचा ब्लॉग तर यांचाच होता. जाऊ दे बिचाऱ्यांना, अख्खे एक एक कुठले तरी अख्खे ब्लॉग मध्ये घेतले, अख्खा ब्लॉग जाऊन दे. उद्या बघ ब्लॉग उद्या येईल.
ऐ,
आता ही आवरतं पटापट, डायरेक्ट तुम्हाला आवरल्यावर. ए झाड, हे बघ, झाडू दाखव, झाडू दाखव आवरल्यावर डायरेक्ट. आता भाजी झाली, तुम्हाला मी दाखवता बघा, लपून लपून लपून. गा कॅमेरा कुठे बी येतोय का नानी? कोणी ती कोणीची नाणी, यही एक कोणीची नाणी. तर यांचा आता पसारा आवरून होतोय. सगळा आवरलेला, फक्त यांचा अभ्यासाचा सामान आहे इथं, सगळा शाळेत न्यायचा. तर सगळा आवरून झालेला.
सगळं आवडले कोणी तिला बी दाखव.
इनी आवरले इनी, आणि ही नुसती शायनिंग मारत. शॉपिंग झाली का साखरपुड्याची?
अरे साऊथ इंडियन लुक.
आवरा कला, आवरा कला, उ उ करत.
आवरा.
कसा म्हणजे बिचारी लय साधी आहे सगळी, तिची मजाक घेतात. मी काय बोलू तुम्हाला, हिचा डायलॉग आहे बाई.
दादा, फ्रँकी.
फ्रँकी खायची हिला थोडासा.
जरासं खा माझा.
ए थोडासा असं करायचा.
बोचा नको दाखवू आमचा.
बिचारी लादी पुसत. ही नुसती ही फक्त बघायचं काम. किंजल, मी टाकीन. आता ही सगळं या झाल्यावर ती माहिती देणार आहात डायरेक्ट आपण माहिती तुम्हाला मी दाखवत आहोत. तर लग्नाची गडबड, तेव्हा प्रयोग प्रयोग सगळा म्हणून झाला. तर आलो मी इकडं दाखवायला लग्नाची. आता नगी लगीन झाले ना, ही बघा नवरी बिचारी काम करता ग बिचारी. आणि नवरीची काक, नवरीचा भाऊ तर बघा. ए नवरीचा भाऊ ऐकर बाबू. हा, ही टिकली भारी आहे.
भाऊजी तुमचा सगळ्यात मोठा मेवना, नेहा मोठा मेवना. तेव्हा तरी भाऊजीला ब्लॉग दाखवायला लागेल. आमची नेहा कशी होती तर बघायला नको. ही नानी बिचारी काम करत. बाबू, छोटीचा डायलॉग मार. हा बोल. ही बघा नानी, बघा बिचारी नानी थकत, कॅमेरावर बघत ना थकत. फक्त आमच्या नानीचं काम काय माहिती का? कॅमेरा जवळ आला ना लगे ह्याला त्याला हात लावेल असा काम तर काही करीत तर नाही. भाऊ, बरोबर का नाही? हा बघा, इतकी नानी मगाशी कारला निचकीत होती ना, युट्यूबला बघून कारल्याची भाजी. निचकाचा कसा युट्यूबला विचारता, कारले निचकाचे कशी, युट्यूबला माईक. मामी डेंजर. नानी पण आले का? नानी पण आले हातभार लावायला. मेन वर्म, छोटी वर्म आणि ब्लॉक ब्लॉक. ही कोण नाही, हिचं नाही लगीन, दुसरे पोरीचा. ये पोरीचा लगीन आहे, ये पोरीचा. सगळं आता पेंटिंगचं काम झाले, लवकरच साखरपुड्याची वेळ होणार आहे. तर मामाने नवरी मुलीला मांडवात घेऊन यावे. नाही. तर आता इथे काय झाले? बाबू, कसं झाला बाबू तुला? बाबू, कसं झाला?
लागला.
बाबू, कसं झाला?
त्याला मोबाईल आता फोडीन मी दे.
हे हे बघ, इकडे बघ.
पाणी काढून दे. कुठे ठेवला ते?
अशा प्रकारे आमच्या बाबूचे असा लागलेला ना जोऱ्यान मंदिराचा, जरा बाबूला, बाबूला नाही, नेहाला जरा मज्जा आली.